नमस्कार, राज कॅब किडा भ्रमंतीचामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण तीन देवस्थानाची माहिती तसेच येथे कसे पोहोचता येईल या सर्वांची माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यामुळे व्हिडिओ कोणीही स्किप न करता पूर्ण पहा. आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या, म्हणजे आम्ही बनवलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर मग तुमचा वेळ न दवडता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तसेच तर तुम्हाला कळालेच असेल आपण कोणत्या तीर्थक्षेत्राला आलेलो आहोत. हो, भिलवडी येथील औदुंबर हे तीर्थक्षेत्र प्रसिद्ध आहे. आपण या भिलवडी गावात आलेलो आहोत. औदुंबर हे ठिकाण सांगली जिल्ह्यात भिलवडी येथील कृष्णा नदीकाठी आहे. हे ठिकाण कोल्हापूरवरून साधारण 49 किलोमीटर तर सांगलीवरून 28 किलोमीटर अंतरावर आहे. श्री नरसिंह सरस्वती हे श्री दत्तात्रयाचे दुसरे अवतार समजले जातात. त्यांच्या तपाच्या तेजाने आणि बुद्धीच्या प्रभावाने महाराष्ट्रात तसेच कर्नाटकात datta संप्रदायाचे प्रचारक म्हणून ओळखले जातात. त्यांचे कार्य इतके मोठे आहे की त्यामुळे तो लोक त्यांनाच datta संप्रदायाचे प्रवर्तक मानतात. 1441 साली त्यांचे चतुर्मासात येथे वास्तव्यामुळे हे ठिकाण प्रसिद्ध आहे. येथे श्री नरसिंह सरस्वती यांच्या पादुकांचे दर्शन आपल्याला घडते. येथील कृष्णेकाठचा परिसर अत्यंत प्रसन्न आणि घनदाट झाडी असल्यामुळे तसेच कृष्णेकाठच्या पैलतीरावर भिलवडी गावाजवळ भुवनेश्वरी देवीचे मंदिर आहे. हे भुवनेश्वरी देवीचे मंदिर एक शक्तिपीठ म्हणून प्रसिद्ध आहे. त्यामुळे या निसर्गसिद्ध तपोवनात औदुंबराच्या शीतल छायेत नरसिंह सरस्वतींनी एक चतुर्मासाचा काळ घालविला आणि या स्थानाला चिरंतर पावित्र्य प्राप्त करून दिले. येथे कृष्णा नदीचा घाट प्रशस्त आहे. येथील कृष्णेच्या पवित्र पात्रात स्नान करावे आणि श्री datta पादुकांचे दर्शन घ्यावे. ब्रह्मानंदाचे शिष्य सहजानंद यांनी भक्तांकडून वर्गणी गोळा करून औदुंबराचा हा घाट बांधल्याचे सांगितले जाते. आम्ही येथे पहिल्यांदाच आल्यामुळे येथील प्रसन्न वातावरण आणि कृष्णामाईचा घाट पाहून खरंच त्या गाण्याची आठवण झाली.
पाहते.
कृष्णामाईच्या थंडगार पाण्यामध्ये हातपाय धुवून आम्ही औदुंबराच्या मंदिराकडे निघालो. येथील परिसर अत्यंत स्वच्छ, सुंदर आणि औदुंबर वृक्षाखाली पडलेली ती शीतल छाया यामुळे अत्यंत मन भारावून जाणारे वातावरण निर्मिती येथे झालेली होती. प्रथम औदुंबराचे दर्शन घेऊन आम्ही मंदिरामध्ये गेलो. पावसाळ्याची सुरुवात असल्यामुळे येथे गर्दी खूपच कमी होती. आपण व्हिडिओमध्ये पाहतच असाल या परिसरातील सुंदर आणि शांत वातावरण, त्याची अनुभूती तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही औदुंबराला प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली. या मंदिराच्या परिसरामध्ये अनेक लहान मोठी मंदिरे आहेत, त्यांचे देखील आम्ही एक एक करून दर्शन घेतले. हेच ते औदुंबर वृक्ष ज्याच्या छायेमध्ये श्री नरसिंह सरस्वतींनी आपला चतुर्मासाचा काळ व्यतीत केला. अशी बरीच मंदिरे आपल्याला इथे पाहायला मिळतात. गुरुचरित्र मध्ये बऱ्याच ठिकाणी औदुंबर वृक्ष, औदुंबर क्षेत्र यांचे वर्णन आपल्याला पाहायला मिळते.
औदुंबर तीर्थक्षेत्राबद्दल अधिक माहितीसाठी आपण गुरुचरित्र वाचन करावे, जेणेकरून आपल्याला या तीर्थक्षेत्राबद्दल अधिक माहिती मिळेल. येथील काही प्रमुख मंदिरांपैकी एक हे महादेवाचे मंदिर. अत्यंत सुंदर असे हे शिवलिंग आपल्याला येथे दर्शनासाठी पाहायला मिळते. बराचसा वेळ आम्ही येथे विश्रांती घेतली आणि व्यतीत केला. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबराच्या मंत्राचा काही वेळ जप करून येथील वातावरण आणि कृष्णामाईचा काठ यांचा अनुभव आम्ही घेत होतो. कोणताही पूर्वनियोजित प्रवास नसताना औदुंबर क्षेत्राचे दर्शन व्हावे हे खूप महत्त्वाचे. जर आपल्याला श्री दत्त पादुकांचे दर्शन झाले असेल तर लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ इतरांना देखील पाठवा, म्हणजे त्यांना देखील दर्शन घेता येईल. येथून कुठे जावेसे वाटत नव्हते, परंतु आपल्याला इतर ठिकाणाचे दर्शन घ्यायचे होते, म्हणून आम्ही औदुंबर तीर्थक्षेत्राचा जड पावलांनी निरोप घेतला आणि आपली गाडी पुढील देवस्थानाकडे निघाली. येथूनच काही अंतरावर, एक साधारण 5 किलोमीटर अंतरावर हे दुसरे मंदिर आहे. हे मंदिर म्हणजेच म्हसोबाचे मंदिर. या देवाला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो, म्हणून येथे आजूबाजूला बऱ्याच ठिकाणी येथील नैवेद्याची तयारी पाहायला मिळाली. हे मंदिर अत्यंत सुंदर आणि हिरव्यागार परिसरामध्ये वसलेले आहे. हे या परिसरामधील प्रसिद्ध मंदिरांपैकी एक मंदिर आहे. येथील सर्वात महत्त्वाचे म्हणजे येथे म्हसोबाला कौल लावण्याची प्रथा आहे.
हा म्हसोबा भक्तांना पावतो असे या भक्तांची समजूत आहे. येथील पुजारी म्हसोबाला कौल लावून भक्तांचे प्रश्नांचे निवारण करतो. म्हसोबा जसा कौल देईल त्या पद्धतीनं तो आपल्या भक्तांना सांगतो. समोर पाहत असलेला पुजारी अशा पद्धतीने कौल लावत आहे आणि जो कौल येईल तो भक्तांना सांगतो आहे. येथील परिसर अत्यंत सुंदर आणि हिरवागार आहे, त्यामुळे येथे अत्यंत सुंदर वातावरण निर्मिती होते. मंदिराच्या समोरच आपल्याला एक भले मोठे जाते पाहायला मिळते. एवढे मोठे जाते आपण प्रथमच पाहत आहोत. यावरून असा अंदाजा लावू शकतो की येथे हे मंदिर खूप प्राचीन आहे. नवसाला पावणाऱ्या म्हसोबाचे दर्शन घेऊन आम्ही आमची गाडी आपल्या तिसऱ्या देवस्थानाकडे वळवली. तर मग मंडळी, ओळखा पाहू आपण आपले तिसरे मंदिर कोणते आहे. तासाभराच्या सुंदर प्रवासाने आम्ही आपल्या तिसऱ्या देवस्थानाच्या शहरामध्ये पोहोचलो, म्हणजेच करवीर नगरीमध्ये पोहोचलो. आणि आमची गाडी थांबली ती थेट महालक्ष्मी मंदिराच्या परिसरात असलेल्या पार्किंगमध्ये. गाडी पार्क करून मंदिराच्या परिसरात आम्ही दाखल झालो. आम्ही कोल्हापूरमध्ये पोहोचलो त्यावेळी थोडासा पाऊस पडून गेला होता आणि काही थेंबे देखील पडत होते. गाडी मंदिराच्या पार्किंगमध्ये पार्क करून आम्ही चालत चालत या मोठ्या कमानीमधून सरळ मंदिराच्या परिसरात येऊन पोहोचलो. हा मंदिराचा परिसर म्हणजेच भवानी मंडप. येथील वाटेमध्ये आपल्याला कोल्हापूर येथील प्रसिद्ध म्हणजे कोल्हापुरी चपला यांचे भव्य असे दुकानं पाहायला मिळतात. येथे आपल्याला बऱ्याच व्हरायटीमध्ये कोल्हापुरी चपला पाहायला मिळतात.
भवानी मंडपाच्या परिसरामधून आपण उजव्या साईडला पाहिल्यास एक मोठे शिखर डोळ्यासमोर दिसते आणि हे शिखर म्हणजेच महालक्ष्मी देवीचे मंदिर. आपण हा परिसर पाहत आहोत. हा परिसर म्हणजेच भवानी मंडपाचा परिसर. महाराष्ट्राची कुलदेवी म्हणून प्रसिद्ध असलेली श्री महालक्ष्मी हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आणि सगळ्या भक्तांना धनधान्य समृद्धीची अधिष्ठात्री देवी म्हणून प्रसिद्ध असलेली महालक्ष्मी मंदिर. श्री महालक्ष्मी देवीचे मंदिर कोल्हापूर याविषयी आपण जाणून घेणार आहोत. श्री महालक्ष्मी मंदिर हिला अंबाबाई असे देखील म्हटले जाते व ती कोल्हापूरमध्ये असल्यामुळे तिला करवीर निवासी देखील असे म्हटले जाते. हे मंदिर हेमाडपंथी शैलीचे बांधकाम असलेले मंदिर आहे आणि शिखर हे वेगळ्या पद्धतीचे, साध्या पद्धतीचे आहे. या मंदिराचे बांधकाम चालुक्य राजा कर्णदेव यांनी इसवी सन 634 या कालखंडात बांधल्याचे सांगितले जाते. या मंदिरावर नजर टाकली तर या मंदिरावर अनेक जैन मूर्त्या पाहायला मिळतात. कधी काळी मुघलांनी या देवतांचा विध्वंस केला तेव्हा देवीची मूर्ती पुजाऱ्याने अनेक वर्ष लपून ठेवल्याचे सांगितले जाते. पुढे छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत म्हणजेच 1715 ते 1722 या कालखंडात त्या मंदिराचे पुनरुज्जीवन करण्यात आले. त्यामुळे उत्तम कोरीवकाम असलेल्या भिंती आणि अगदी साधे वरचे शिखर हा कारागिरीतील फरक यामुळेच आपल्याला जाणवतो. देवीची मूर्ती दगडी असून 40 किलो वजनाची आहे. देवीचे वर्णन करवीर महात्म्य या ग्रंथात 13व्या अध्यायात 7व्या श्लोकात आपल्याला पाहायला मिळते. पद्मपुराण, स्कंदपुराण, मार्कंडेय पुराण, देवी भागवत इत्यादी प्राचीन ग्रंथात महालक्ष्मीचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. आपल्या हिंदू धर्मात महालक्ष्मी देवीला श्री विष्णूची पत्नी व धनधान्य ऐश्वर देणारी देवता म्हणून आपली समज आहे. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तेव्हा श्री विष्णूंनी दोन काशी निर्माण केल्या. एक उत्तर काशी जी म्हणजे काशी विश्वनाथ अर्थात महादेवांना समर्पित आहे आणि दुसरी म्हणजे दक्षिण काशी जी महालक्ष्मीला समर्पित आहे. दक्षिण काशी ही महालक्ष्मीला अत्यंत प्रिय असल्याने आधी अनंत काळासाठी महालक्ष्मी येथेच वास्तव्यास राहिली.
महालक्ष्मीचे मंदिर हे पश्चिमाभिमुख असून महाद्वार पश्चिमेकडे आहे. पारंपरिक मराठा शैलीचा लाकडी सुरूच्या खांबाचा व इस्पिदार कमानी असलेला सभामंडप प्रवेश केल्यानंतर दिसतो. गेल्या 10 शतकानंतर मंदिराची अनेकदा वाढ झाली. मंदिराचे 4 महत्त्वाचे भाग आहेत. पूर्व भागात गाभारा व रंगमंडप हा सर्वात पुरातन भाग आहे. देवीचा गाभारा येथेच आहे. उत्तरेकडे महाकालीचा गाभारा तर दक्षिणेकडे महासरस्वतीचा गाभारा असून या तीन अंगाला जोडणाऱ्या सभामंडपास महानाट मंडप असे म्हणतात. देवळाच्या भिंतीवर नर्तकी, वाद्य वाजवणाऱ्या स्त्रिया, मृदंग, टाळकरी, विनादी, आसरादेखी, यक्ष, अप्सरा, योद्धे व किन्नर कोरलेले आहेत. अत्यंत सुंदर अशा या मंदिरात अनेक सुंदर कोरीव काम केलेली खांब देखील उभे आहेत. मंदिराच्या काही भागांवर दत्तात्रेय, विष्णू, गणपती, तिरुपती बालाजी यांचे सुंदर अशा मूर्त्या देखील आणि मंदिरे देखील आहेत. महालक्ष्मी हे जागरूक देवस्थान व नवसाला पावणारी देवी असल्यामुळे नवस फेडण्यासाठी सर्व काळ जनतेचा ओघ असतो. बाळाजी बाजीराव पेशव्यांची बायको गोपिकाबाई हिने नवस फेडण्यासाठी 3.75 तोळे, जवळजवळ पाव किलो वजनाचे सोन्याचे 4 चुडे वाहिल्याचे उल्लेख येथे आपल्याला सापडतो. शुक्रवार, मंगळवार हे देवीचे दिवस मानले जातात. तर शुक्रवारी व अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष व माघ या चारही पौर्णिमेस व चैत्र वद्य प्रतिपदेस देवीच्या पितळी मूर्तीची पालखी प्रदक्षिणा येथे काढली जाते. पालखीबरोबर देवीचे भालदार, चोपदार व पालखीचे भोवे असतात. पूर्वी संस्थानात असताना पालखीकरता हत्ती, घोडे वगैरे सर्व लवाजमा असे. पालखीच्या सर्व टप्प्यांवर नायकांचे गाणे व नाच चालत होते. नवरात्रात 9 दिवस देवीची वाहन पूजा बांधतात. घरच्या पूजेत कलश, फुलांची माळ, माळ्यातील माती, पेरलेले धान्य वगैरे वापरण्यात येते. अष्टमीला देवीची नगर प्रदक्षिणा होते. नवसा प्रत्यर्थ मंगळवारी व शुक्रवारी देवीचा जोगवा मागण्याची प्रथा आहे. अश्विन महिन्यात महालक्ष्मी व्रत करण्याची प्रथा आहे. देवीला हळदी कुंकू वाहून तांब्या पितळेच्या किंवा मातीच्या घागरी विस्तवावर ऊद घालून उदवाच्या व देवीसमोर फेर करून फुंकवण्याचा असतात. या घागरी फुंकवणाऱ्या काही स्त्रियांच्या अंगात प्रत्यक्ष महालक्ष्मीचा संचार होतो व त्या भविष्याबद्दलच्या प्रश्नांची उत्तरे सांगतात. इच्छा असण्यास पूर्ण होणाऱ्याचा उपाय सांगतात असा समज आहे. एकंदर कोल्हापूरच्या अंबाबाईचा देऊळवाडा आणि संबंधित उत्सव पूजा अर्चा मंदिर राष्ट्रीय मंदिर प्रथेचे उत्तम उदाहरण आहे.
या मंदिराच्या उत्तर दरवाजाला एक मोठी घंटा असून दिवसातून 5दा ही वाजवली जाते. या दरवाजाला घाटी दरवाजा असे म्हणतात. देवळात वारा येणारा कुठेही गवाक्ष नाही. पूर्वेकडे असलेल्या मोठ्या घुमटाखाली महालक्ष्मी मूर्ती आहे व उत्तरेकडे दक्षिणेकडे असलेल्या दोन छोट्या घुमटाखाली महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वतीची मूर्ती आहे. महालक्ष्मीची मूर्ती 1.22 मीटर उंच असून ती 0.91 मीटर उंच असलेल्या दगडी चौथऱ्यावर उभी करण्यात आलेली आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये अनेक शिलालेख आपल्याला पाहायला मिळतात, ज्याच्यावर नमूद असलेल्या सालांमुळे या मंदिराची किती पुरातन आहे हे आपल्याला समजते. तसेच या मंदिराच्या समोरील भागास म्हणजेच पश्चिमेकडे आपल्याला काही दीपमाळ पाहायला मिळतात, ज्या उत्सवांमध्ये प्रकाशमान केल्या जातात. महालक्ष्मी मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. तर मग मंडळी, आजचा आमचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या मंदिराविषयी किंवा कोणत्या पर्यटन स्थळांविषयी माहिती हवी आहे ती आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही त्या ठिकाणाला भेट देऊन त्याबद्दलची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवू. आणि या तीन मंदिरापैकी आपण कोणत्या मंदिराला भेट दिलेली आहे किंवा यापूर्वी कोणत्या मंदिराला सगळ्यात जास्त भेट देणारे मंदिर ठरले हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.